पुढे जाऊन बघू.
कुठं पडी?
जाऊ का तिथं?
तिथं होय.
हा, खाली.
नका, मगर दिसलेल्या बी तिथं.
कुठं?
काय तो गोप्यान म्हणल्या ठिकाणी.
नाही. कुठं आहे?
हाय काय ती बाबू हाय. हो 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 हो, दोंडा कशाला घालायचं?
धोंडा घालू का?
जाऊ दे. दोंडा घालू नका.
हा, धोंडा आहे.
तर मित्रांनो, तुम्हाला मगर दिसली का नाही माहिती नाही, पण आम्हाला तर मगर दिसली इथं. आहे का नाही? दिसली का नाही गोपी मगर?
दिसली दिसली हा.
हां हां.
तेव्हा तिथं पण काय की दिसायला, तेव्हा ती चलाली मध्ये तेव्हा पाण्यात.
हा, तिथं काय तर आहे बघतो.
हाय ना? चालेल बघा तेव्हा.
चला.
दिसली का?
वा वा, काय व्ह्यू आहे रे, किती मस्त आहे.
चला आली.
आहे का नाही?
हा.
लय वारा भारी चाललाय.
हो, इथं कडाला झूम.
हां.
तिथून बघितलं लय भारी दिसतंय त्यावरून.
ए झूम करून तिथं.
मित्रांनो, काय झाडी, काही डोंगर आणि काही पाणी आणि काही मस्त असा मोसम.
समुद्रात बाहेर. तिथं काय दिसणार मला, तिथं आहे काय नाही. हा.
आणि या मोसमचा आनंद घेण्यासाठी आम्ही सर्वजण आलो.
माशी तेव्हा तेव्हा कसली मोठी आहे माशी, तेव्हा तेव्हा तिथं.
मग माशी म्हणायचं नसते त्याला, मासा म्हणायचं असते.
आणि माशी आहे तिथे, मासा.
बहुत बढिया है.
तो शेपूट पण हले माग त्या.
खूप असं मोठं.
जाऊन बघा का तिथं.
मित्रांनो, तळ्याच्या देखाव्यावर जाऊ नका, खूप भयंकर असं मोठं तळ आहे.
तिथं जाऊन बघा का, मोठी माशी आहे.
कारण लहानपणी आम्ही जेव्हा बघत होतो तेव्हा मला खरंच अक्षरशः भीती वाटत होती, एवढं भयानक.
लय बहुत थंडगार.
तुम्ही जर इथं पाहत असाल तर ही पूर्ण आमच्या ह्या पायाच्या बरोबरीनं पूर्ण पाणी राहत होतं मित्रांनो.
भाऊजी, मोठी माशी. तो खरं नाही, मासा आहे तो का?
काही ना काही
मग असू दे, आता काय करायचं, तर माळकरी माणसं आपण.
बघावं म्हणलं जाऊन जवळ, मोठा दिसायला लय.
हे काय बघायचं नसते.
मोठा आहे लई.
मोठा आहे भाऊजी हा.
तर मित्रांनो, अशा पद्धतीनं आम्ही आलो.
चला वर.
वरी जायचं जाय की मग चला. हा, इथून इथून व्हा, तिथून चला, साप आहे रस्ता, इथून जाता. हां, पड चल बघा, सावकाश चला. तुम्ही यायचं काम आहे.
वा.
अबे! पडलो की. हा
कसलं भारी वाटायलंय.
खायला माशीची आपल्याला माहित आहे.
मागे जाऊ होता होता.
हे बघा इकडे ग्राउंड आहे बघा, वर देव
हा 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 बघा मित्रांनो, अक्षरशः आम्ही एकदम वरी आलो.
देव दिसत आहे इथं, देव दिसत.
वा, या ठिकाणी येऊन पूर्ण आजूबाजू डोंगराचा परिसर, हे तळ मस्त मस्त वाटत आहे.
हे बघा, गाव दाखवा आपलं.
द्याम द्याम.
ह्या छोट्या टाकीपाशी आपलं घर. हे बघा, इथं देव आहे.
वा, देव आहे इथं. बघा, हे बुद्धी आमचं गाव म्हणजे आजूळ खूप असं लहान दिसत आहे.
दूर गाव तर दाखवा इथं बघा.
सुंदर असा व्ह्यू, सुंदर अशा व्ह्यू मध्ये आम्ही मस्त एन्जॉय. वारं बी मस्त सुटला असेल. हा, कसलं वारं भारी सुटलं आहे का नाही?
लय भारी.
वार आलेला आहे,
कसं वाटतं गोपी सांगा.
मूड पण चांगला झालेला आहे, मस्त वातावरण आहे, तळा आहे इथं.
हा हा.
खेळण्यासाठी आम्ही आलेले आहे.
<laughs> किती दिवसांनी आला गोपी तुम्ही?
तुम्ही किती दिवसांना आला सांगा? खरं हां, वर्षाच्या अगोदर आलतो.
वर्ष उलाला आहे आता. सत्यमाच्या तळ्यावर जेवायचं असतं.
इथं सत्यमाया म्हणून आईचं मंदिर आहे. या ठिकाणी वर्षाला जेवण असतं. तर जेवणाच्या निमित्तानं सर्व गावातले लहान मुलं असतील, तरुण असतील, भाविक भक्त या ठिकाणी जेवण करण्यासाठी येतात.
आपल्या दत्ता पण आलेला आहे. बघू शकता काय पण आलेला आहे.
दत्ता, काय म्हणते वातावरण?
थंडगार आहे.
आहे का नाही? एकदम मस्त आणि सुंदर व्ह्यू.
विचार करा.
एन्जॉय करण्यासाठी या ठिकाणी आलो. थोडं रम्य वातावरणामध्ये गेलं की माणसाच्या आयुष्यातला आळस हा निघून जातो. खरंच मस्त आहे बरं का वातावरण, अतिशय छान आणि सुंदर वातावरण आहे मित्रांनो. दिसलं का नाही की तुम्हाला? हाय मित्रांनो, कसं वाटते तुम्हाला? तुम्हाला बी येऊ वाटते का नाही? येऊ वाटते तर आपल्या जवळच्या आजूबाजूच्या परिसरामध्ये जिथे कुठे तुम्ही असाल त्या ठिकाणी
जाऊन
करतोय.
सर्वांनी यावं. सुंदर असे रम्य वातावरणाचा आनंद आपण सर्वांनी घ्यावं. काही जवळ येऊ आवाजात नाही तेवढं लांब साऊंड आपला काय फोन आहे, साधा फोन आहे. मित्रांनो, सर्वांनी असं मस्त ठिकाणी जावं. आपल्या गावच्या आजूबाजू परिसरामध्ये जिथे कुठे तळं असतील, सांडवे असतील, पाण्याची धरणं असतील किंवा निसर्गमय सुंदर असं काही डोंगर असेल त्या ठिकाणी जावा, मस्त एन्जॉय करा. आयुष्य एकदाच आहे, परत परत आयुष्य नाही. त्याच्यामुळे once more no enjoy every पल पल इन अ लाईफ. माणसानं आयुष्यातला क्षण.